काल दिनांक 15 डिसेंबर रोजी जुन्नर येथील शिवनेरी फिटनेस क्लबच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्ताने body builders and fitness association Pune व body building and physique sports association Pune यांच्या माध्यमातून पुणे जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे नियोजन शिवनेरी फिटनेस क्लबचे सर्वेसर्वा जितेश शेटे यांनी केले होते. या स्पर्धेमध्ये अनेक नामांकित स्पर्धकांनी भाग घेतला होता. स्पर्धेसाठी नामांकित असे परीक्षक यावेळी लाभले. स्पर्धा पाहण्यासाठी मान्यवर व गावातील प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना आकर्षक ट्रॉफी, सर्टिफिकेट व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेचा शिवनेरी श्री 2023 जुन्नर हा किताब अनिकेत राजगुरू यांनी प्राप्त केला. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी अक्षदा नाणेकर यांनी.
नंबर 96 आपल्या उजव्या बाजूला सरकून घ्या. Start. 96 on your right side. 97 on your right side. Relax. Your second quarter done. Relax.
गटामध्ये एकूण 8 स्पर्धक आहेत. 32 ते 38 क्रमांकाचे स्पर्धक या स्टेजवर आहेत.
Relax. Your fourth quarter done. Towards your right.
Okay, धन्यवाद. Thank you body builders. Pune जिल्ह्याच्या विविध भागातून हे स्पर्धक इतक्या लांबवर आलेले आहेत या स्पर्धा खेळण्यासाठी.
Thank you body builder, line up करा.
फिटनेसच्या वतीने, शिवनेरी येथील फिटनेस क्लबच्या वतीने ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन.
शेटे सर, तुम्ही मध्ये थांबत जा ना प्रत्येक वेळेस.
2023
गणेश महाबरे सर व दीपक वाळुंज सर, तुम्ही पण यामध्ये सगळे एकत्र द्या बक्षीस, काही प्रॉब्लेम नाही.
55 ते 60 किलो गटातील हे स्पर्धकांचं बक्षीस वितरण समारंभ.
Thank.
जोरात टाळ्या वाजवायच्या या पाचही स्पर्धकांसाठी.